तर परत परंतु वाया तेवढं काही घेऊ नका.
आझाद मैदान येथे जरांगे पाटील यांचं आंदोलन सुरू आहे. आजचा तिसरा दिवस आहे आणि आता आपण संध्याकाळी बघू शकतो त्यांची तब्येत खालावल्याचं कळतंय.
असलेला कचरा आपला डस्टबिनमध्ये टाका. सर्व भावांना विनंती, आपला कचरा आपण डस्टबिनमध्ये टाका.
डॉक्टर इथे दाखल झालेले आहेत. डॉक्टरांच्या माध्यमातून आपण बघू शकतो संपूर्ण तपास करण्यात येतोय आणि आता आपण बघू शकतो सकाळी ही डॉक्टर येऊन गेलेले, परंतु आता आपण बघू शकतो बराच वेळ झाला डॉक्टर वरती स्टेजवरतीच आहेत.
परत एकदा सर्वांना सूचना आहे, दादांनी आपल्याला सांगितलेला जो संदेश आहे स्वच्छता, संयम आणि शांतता ही त्रिसूत्री आपण सगळ्यांनी पाळायची.
बराच वेळ झाला त्यांना अस्वस्थ वाटत असल्याची माहिती आतापर्यंत समोर आलेली आहे आणि आपण बघू शकतो
शिस्त संयम, शांतता, त्याचबरोबर स्वच्छता आपल्या हातून कुठं घाण होणार नाही याची काळजी घ्या.
डॉक्टरांची टीम या ठिकाणी दाखल झालेली आहे. संपूर्ण तपास त्यांच्या माध्यमातून करण्यात येतोय. सकाळी देखील डॉक्टर येऊन गेलेले, परंतु आज आंदोलनाचा आणि आमरण उपोषणाचा तिसरा दिवस असल्यामुळे आपण बघू शकतो आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांची तब्येत खालावल्याचं आता कळलेलं आहे आणि आता आपण बघू शकतो डॉक्टरांची टीम इथे पोहोचलेली आहे.
रिकाम्या बाटल्या डस्टबिनमध्ये टाका, साईडला टाका. रोडवर असेल, ग्राउंडवर असेल, आपण तिथं पानठेल्याने गाड्या लावल्या. या ठिकाणी सुद्धा स्वच्छता आपण सगळ्यांनी ठेवायची. शहर आपलं आहे, मुंबई शहरातली माणसं आपली, मुंबई आपली.
त्यांच्या माध्यमातून संपूर्ण तपास करण्यात येतोय. आताच्या घडीतली अत्यंत महत्वपूर्ण ही अपडेट आझाद मैदान येथून ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहोत.
छत्रपती शिवाजी महाराज के, छत्रपती संभाजी महाराज के.
डॉक्टरांची संपूर्ण टीम आपण बघू शकतो जरांगे पाटील यांच्या अवतीभोवती आपल्याला पाहायला मिळते आणि
आणि कृपया आपण ज्या ज्या ठिकाणी झोपतो त्या त्या ठिकाणी आपल्यापासून दुसऱ्याला त्रास होणार नाही याची काळजी घ्या.
समोर पाहू शकतो आपण जरांगे पाटलांची तब्येत खालावली असल्याची प्राथमिक माहिती आता समोर आलेली आहे. सगळे डॉक्टरांची टीम इथे पोहोचलेली आहे आणि त्यांच्या माध्यमातून आपण बघू शकतो आपण
सीएसटी मेट्रो स्टेशनहून तिथून आपले पी I आले होते, आपल्याला सूचना आहे जे सीएसटीला झोपतात, आराम करतात, त्यांच्यासाठी त्यांनी आम्ही सगळ्या सुविधा देतो, परंतु फक्त प्रवाशांना कुणाला त्रास होणार नाही याची काळजी थोडी आपल्या बांधवांना घ्यायला लावा असं सांगितलं.
तपास करण्यात येतोय आणि सकाळी देखील त्यांची तब्येत थोडी डाऊन झाली होती, परंतु आता दिवसभर आपण बघू शकतो ते झोपूनच होते आणि डॉक्टरांकडून
आपण सगळे सुज्ञ आहात, आपल्यापासून काही त्रास नाही, पण ज्या कुणाकडून होत असेल त्याची सुद्धा आपण काळजी घ्यायची, कारण रेल्वेने प्रवास करणारे मुंबईकर सुद्धा आपलेच आहेत.
तपास करण्यात येतो. तुम्ही इथे सगळे उभे फ्रेम मध्ये.
आपल्या आंदोलनाचं, आपल्या नेत्याचं, अर्थात आपण ज्यांच्यावर प्रचंड प्रेम करतो, विश्वास ठेवतो, अशा दादांचीही मान खाली जाणार नाही, आपलीही मान खाली जाणार नाही, असं वर्तन आपल्या शहरामध्ये ठेवायचे.
आपण पाहू शकतो डॉक्टर त्यांचं ब्लड सॅम्पल जे आहे ते ब्लड सॅम्पल घेत आहेत.
नरेंद्र मुळे आपण स्मारकाच्या पाठीमागे तुमचे माणसं तुम्हाला शोधत आहे.
जरांगे पाटलांना एकदम अस्वस्थ वाटू लागलं, त्याच्यानंतर डॉक्टरांची टीम दाखल झाली असून डॉक्टर जे आहेत
कृपया ग्रुपने राहा. जे ग्रुप आपण आपल्या सोबत आणलेले आहे त्या माणसाने सगळ्यांनी सोबत राहा, म्हणजे एकमेकाला शोधायचं काम पडणार नाही.
सर सर सर
जेवणाची गाडी लगेचच आपल्या ग्राउंडवर लागलेली, ग्राउंडच्या बाहेर, आणि गरम गरम जेवण तिकडे सुद्धा समोर ग्राउंडच्या अपोजिटला तिकडे सुद्धा स्वयंपाकाची व्यवस्था आपल्याच बांधवांनी केलेली आहे.
डॉक्टरांना जाण्याची विनंती जरांगे पाटील करत आहेत. शुगर चेक करण्यात आलेले आहे, ब्लड चेक करण्यात आलेला आहे, त्यांचं ब्लड प्रेशरही या ठिकाणी तपासण्यात आलेलं आहे. त्याची तब्येत आपण बघू शकतो खालावलेली आहे आणि आताच डॉक्टरांची टीम इथे दाखल झाली, त्यांच्या माध्यमातून जरांगे पाटील यांच्या तब्येतीचा तपास करण्यात आलेला आहे. माऊली एक मिनिट, सॉरी माऊली एक मिनिट.
ज्या पुढे
नमस्कार, मावळ चोवीस तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे.
समोरच्या चौकामध्ये
आपण पाहू शकतो डॉक्टर सगळे स्टेजवरती पोहोचलेले आहेत.
जे जेवण घेऊन येतात, गावाकडची मंडळी आपल्यासाठी ते जेवण पाठवते किंवा या मुंबईत जे बांधव आहेत त्यांच्यासाठी ते जेवण पाठवत असतात.
जरांगे पाटलांची तब्येत खालावल्याचं समजतं आहे आणि आज आंदोलनाचा अमरण उपोषणाचा जरांगे पाटील यांचा तिसरा दिवस आहे, त्यामुळे आपण बघू शकतो
जे लोक ते जेवण घेऊन येतात, कृपया एक टेम्पो भाकरी उतरून दिल्या खाली कुठं चौकात, असं काही करू नका.
जसे की डॉक्टरांची टीम इथे दाखल झालेली आहे. सकाळपासूनच त्यांना अस्वस्थ वाटत आहे. जरांगे पाटलांचा आंदोलनाचा तिसरा दिवस असल्यामुळे मोठ्या प्रमाणात मुंबईत आपण बघू शकतो भगवं वादळ पाहायला मिळत आहे आणि सगळे आंदोलनकर्ते मराठा बांधव हे मुंबईमध्ये येऊन पोहोचलेले आहेत.
आपल्या आपण स्टेजच्या पाठीमागून ज्या गेटने बाहेर जातो त्या गेटमध्ये सुका मेवा म्हणजे शेंगदाणा आणि गुळाची चिक्की, फरसाण, बिस्किट, पाण्याची बॉटल आणि राजगिरीचे लाडू, म्हणजे आपण तिथं नाश्ता सोबत सुद्धा तो ठेवू शकतो.
आझाद मैदान येथे हे आंदोलन सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे आणि आज आंदोलन करत असताना मनोज जरांगे पाटील यांची तब्येत खालावल्याचं समजतं आहे आणि या
पिंपरी चिंचवडचे आपले सगळे बांधव आहेत, त्या पिंपरी चिंचवडच्या बांधवांनी सगळी व्यवस्था केलेली आहे.
घटनेनंतर सगळे डॉक्टर आता स्टेजवरती पोहोचलेले आहेत आणि त्यांच्याकडून संपूर्ण या
आपल्या बॅगमध्ये आपण थोडा थोडा तो सुद्धा नाश्ता ठेवू शकता.
जरांगे पाटील जे आहे त्यांनी मराठा बांधवांना आवाहन केलेलं आहे, ज्या ठिकाणी जेवण आहे त्या ठिकाणी उपस्थित राहायचंय.
मावसाळा रत्नापूर तालुका
मराठ्यांची शान म्हणजे मनोजदादा जरांगे पाटील, मराठ्यांना आरक्षण हे मिळूनच दिलं जाणार आहे आणि यासाठी.
येथून जेवणाचा एक टेम्पो आलेला आहे भाकरी, त्यांचंही अभिनंदन.